हुतात्मा भाई कोतवाल आणि त्यांच्या आझाद दस्त्यावरील वीरांचं बलिदान व्यर्थ न जावो, तसंच येणाऱ्या पिढीला त्यांच्या बलिदानाचं महत्त्व समजावं म्हणून आझाद दस्ता हा धडा शालेय पुस्तकात शालेय पाठ्यपुस्तकामध्ये समाविष्ट करण्यात यावा. क्रांतिकारक हुतात्मा वीरभाई कोतवाल यांचं माथेरानमधलं मोडकळीस आलेलं घर राष्ट्रीय स्मारक म्हणून उभं करणार ही केलेली घोषणा शासनानं पूर्ण करावी, ह्या प्रमुख दोन मागण्या घेऊन अकरा वर्षीय सायकलपटू हिरेन हिसालके यांनी गेटवे ऑफ इंडिया मुंबई ते हुतात्मा स्मारक नेरळ असा शंभर किलोमीटर अंतर सायकलवरती काढत भारताचा तिरंगा ध्वज फडकवत प्रवास करण्याचा दृढ निश्चय केलाय. दोन जानेवारीला पहाटे साडेपाच वाजता गेटवे ऑफ इंडिया मुंबईमधल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याला अभिवादन करून गेटवे ऑफ इंडिया इथनं सुरुवात करत फ्लोरा फाउंटनमध्ये हुतात्मा चौकात हुतात्म्यांना अभिवादन करून मुंबई फोर्ट, शिवडी वडाळा, चेंबूर, मानखुर्द, वाशी, खारघर, कळंबोली, पनवेल चौक, कर्जत, नेरळ हुतात्मा स्मारक असा तब्बल शंभर किलोमीटरचा सायकल प्रवास करत हुतात्मा वीरभाई कोतवाल, हुतात्मा हिराजी पाटील आणि आझाद दस्तामधील सर्व ज्ञात अज्ञात वीरांना कौतुकास्पद अभिवादन करण्यात आले.